चला मुलांनो, तुम्ही कशासाठी उभं टाकला तिथे?
गणितीय अंकाचा खेळ खेळण्यासाठी. गणितीय अंकाचा खेळ खेळण्यासाठी.
अच्छा अच्छा, गणितीय अंकांचा खेळ खेळण्यासाठी. ठीक आहे. कोणता खेळ खेळणार तुम्ही?
गणितीय
संख्यांचे वाचन, हो की नाही? सं तुम्हाला जे अंक दिलेले आहेत ते अंक पाहून तुम्ही संख्यांचं वाचन करून सांगणार आहात. ठीक आहे. बर, चला, कुठला अंक येणार आहे अगोदर? निर्भय ये बरं, कुठला अंक आहे तुझ्याकडे पाहू दे मला.
नऊ.
अच्छा, नऊ आहे का? ठीक आहे. त्यानंतर धनश्री ये. कुठला अंक आलाय आता? सहा. रणवीर ये बेटा. बरं, याच्याकडे कुठला अंक आहे? दोन अंक आहे. छान. आता किती अंकी संख्या झाली तयार? तीन अंकी झाले. किती करावे आपण? तुमच्या मनानं सांगा, किती करायची अंकी संख्या तयार? पाच अंकी संख्या. ठीक आहे. चला, आणखी मग दोन अंक पाहिजे आपल्याला. चल वेदिका, कुठला अंक आहे बेटा तुझ्याकडं? चार. ठीक आहे. आणि त्यानंतर कोण येते? गौरव ये बेटा. तुम्हाला आवडायला का रे सर्वांना हे गणितीय खेळ खेळायला? खूप आवडायला? अच्छा, बर. आता किती अंकी संख्या तयार झाली सांगा बरं? पाच अंकी संख्या. बर बरं, एक एक ठिकाणी कुठले अंक आहे?
दोन.
दशक.
सहा.
बरं, दशक सहा म्हणजे किती आहेत बरं ते?
सात.
अच्छा, नऊ हा अंक कुठल्या स्थानावर आहे?
शतक.
शतक म्हणजे किती झाले रे?
नऊशे.
नऊशे. अच्छा, हजार या स्थानावर कुठला अंक आहे?
चार.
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 म्हणजे किती हजार झाले बरं?
चार हजार.
चार हजार झाले. अच्छा, आता मला सांगा किती झाले एकक, दशक, शतक, हजार. ठीक आहे. आता कुठला अंक आला? दश हजार. कुठला अंक आला? ठीक आहे. दश हजार या स्थानावर अं, किती अंक आहे मग? आठ. Very good. आठ दश हजार म्हणजे किती हजार झाले मग?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बरं बरं. मग आता मला सांगा, या सगळ्या संख्या मिळून कोणती संख्या तयार होते मोठी?
चौऱ्याऐंशी हजार नऊशे बासष्ट.
किती?
चौऱ्याऐंशी हजार नऊशे बासष्ट.
बरोबर आहे का?
हो.
ओके, छान.